दोन हजार पंचवीस वर्षामधील पहिल चंद्रग्रहण सिंह राशींना देणार चारशे चाळीस व्होल्टचा झटका, चंद्रग्रहण ठरणार अनलकी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. चारशे चाळीस व्होल्टचा झटका, सिंह राशीला महासंकटाचा धोका. दोन हजार पंचवीस मधील पहिलं पूर्ण चंद्रग्रहण मार्च चौदा रोजी लागणार असून सिंह राशीत आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात होणार आहे. सिंह राशीसाठी हे ग्रहण अत्यंत संवेदनशील मानले जात आहे, कारण चंद्र हा मन, भावना, स्थैर्य आणि मानसिक संतुलनाचा कारक ग्रह आहे. या ग्रहणामुळे भावनिक अस्थिरता, आरोग्याच्या समस्या, आर्थिक चढ उतार आणि करिअरमध्ये आव्हानं वाढण्याची शक्यता आहे. चंद्रग्रहणाची सविस्तर माहिती. ग्रहण दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस, होळीच्या दिवशी. ग्रहणाचा प्रकार पूर्ण चंद्रग्रहण. ग्रहणाची स्थिती सिंह राशीत आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात. ग्रहणाचा प्रभाव कालावधी मार्च दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ग्रहण भारतात दिसणार का? नाही, त्यामुळे सुतक लागू होणार नाही. ग्रहणाचा सिंह राशीवर प्रभाव अत्यंत कठीण आणि संघर्षमय. सिंह राशीसाठी या चंद्रग्रहणाचे टप्प्याटप्प्याने होणारे परिणाम. टप्पा एक, ग्रहणाच्या आधी मार्च दोन हजार पंचवीस. मानसिक अस्वस्थता वाढू शकते. अनावश्यक चिंता आणि भविष्याबद्दल अनिश्चितता जाणवेल. जुने वाद, प्रलंबित प्रकरणे पुन्हा समोर येतील. कामाच्या ठिकाणी किंवा घरात प्रलंबित वाद उफाळून येऊ शकतात. आर्थिक अनिश्चितता, अचानक खर्च वाढू शकतो. चुकीच्या गुंतवणुकीमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. टप्पा दोन, चंद्रग्रहणाचा तात्काळ प्रभाव मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस. भावनिक असंतुलन. चंद्रग्रहणामुळे सिंह राशीच्या व्यक्तींमध्ये चिडचिड, निराशा आणि अनिश्चिततेची भावना वाढेल. नोकरी आणि व्यवसायातील समस्या. कामाच्या ठिकाणी वाद निर्माण होऊ शकतो. वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांमध्ये तणाव, जोडीदार किंवा कुटुंबियांशी गैरसमज वाढतील. परस्पर संबंध तणावपूर्ण होतील. शत्रू आणि विरोधक सक्रिय होतील. काही विरोधक, सहकारी किंवा नातेवाईक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात. आरोग्य समस्या, डोकेदुखी, तणाव, झोपेची कमी, रक्तदाबाच्या समस्या, हृदयविकाराचा त्रास वाढू शकतो. टप्पा तीन, ग्रहणानंतरचा प्रभाव एप्रिल सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अचानक मोठे निर्णय घेण्याची इच्छा होईल, पण ती टाळा. जुन्या समस्या पुन्हा उफाळून येतील. संयम बाळगणे गरजेचे आहे. नोकरी किंवा व्यवसायात नवे बदल करण्याची घाई करू नका. शेअर मार्केट किंवा जुगारासारख्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करणे टाळा. सिंह राशीला बसणाऱ्या धक्क्यांची सविस्तर माहिती. एक, आर्थिक नुकसान आणि अनिश्चितता. ग्रहणाच्या प्रभावामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. गुंतवणुकीत नुकसान, कामातील अडथळे आणि खर्चाचा ताण जाणवेल. कर्ज आणि फसवणुकीपासून सावध राहा. मोठे आर्थिक निर्णय पुढे ढकला. दोन, करिअरमध्ये मोठे आव्हान आणि संघर्ष.
स्पर्धा वाढेल आणि विरोधक सक्रिय होतील. कामाच्या ठिकाणी राजकारण वाढेल, वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नफा कमी मिळू शकतो, भागीदारीत वाद निर्माण होऊ शकतो. तीन. नातेसंबंधांमध्ये मोठे तणाव आणि दुरावा. पती पत्नीमधील गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वडीलधारी मंडळींशी वाद टाळावेत. विवाहित जीवनात तणाव निर्माण होईल, परिणामी घटस्फोटासारख्या प्रसंगांना तोंड द्यावे लागू शकते. चार. आरोग्यावर गंभीर परिणाम. हृदयविकार, रक्तदाब, तणाव वाढण्याची शक्यता आहे. थकवा, डोकेदुखी, मानसिक अस्वस्थता जाणवेल. चंद्रग्रहणामुळे झोपेच्या समस्या वाढू शकतात, अनिद्रा होण्याची शक्यता आहे. सिंह राशीने कोणते उपाय करावेत? चंद्रग्रहणापूर्वी हनुमान चालिसा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरात गंगाजल शिंपडा, अग्निहोत्र करा किंवा धूप दीप प्रज्वलित करा. चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्रग्रहणादरम्यान कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. ग्रहणाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. शनी आणि चंद्राशी संबंधित दान करा. दूध, तांदूळ, साखर, सफेद कपडे आणि उडदाची डाळ गरजू लोकांना दान करा. चंद्रग्रहणानंतर स्नान करून नवीन कपडे घाला आणि घर शुद्ध करा. शिवलिंगावर जल अभिषेक करा आणि महादेवाला बेलपत्र अर्पण करा. मंदिरात जाऊन गरिबांना अन्नदान करा. सिंह राशीने काय करावे? हे चंद्रग्रहण सिंह राशीसाठी अत्यंत कठीण ठरणार आहे. मन आणि शरीर दोन्हीवर परिणाम होऊ शकतो. ग्रहणाच्या वेळी कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. संयम ठेवा, आध्यात्मिक उपाय करा आणि कोणत्याही आवेशात वागू नका. विशेष टिप: हे ग्रहण सिंह राशीच्या लोकांसाठी एक कठीण काळ असला तरी योग्य उपाय केल्यास नुकसान टाळता येईल. शनी आणि चंद्राचे संतुलन राखण्यासाठी मंत्रजप, ध्यान आणि योग्य आचरण करणे महत्त्वाचे आहे. सावधगिरीने आणि संयमाने वागल्यास सिंह राशी या आव्हानावर मात करू शकेल. सिंह राशीच्या भल्यासाठी संयम ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि भगवान शंकराची उपासना करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.